आणि ते मोठ्या जागेवरच राहू. फक्त आपल्याला जे आपण धरतीपुत्र आहेत त्यांना धर्तीवरच त्यांनी चांगलं काम द्यावं म्हणून आपण एक म्हणायचं, गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरु देव महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. तीन मामा आहेत आपले, ब्रह्मा विष्णू महेश. आपले मामा जर एवढ्या धरतीचे कारग्रह आहेत, ब्रह्मांडाचे धनी आहेत, मग आपल्याला काय कमी? आपण किती श्रीमंत आहोत राव, श्रीमंत आहोत ना. पण त्यांनी आपल्याला गरीबाची उपमा देऊन टाकली. मामांनाही शोभत नाही. मग आपण भाच्यांनी काय म्हणायचं? आपल्या आई शेतात काम करते ना, मग आपण मामांना म्हणायचं, काय म्हणायचं? आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवनाला कार. आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवनाला कार. तडपत्या उन्हात रखरखत्या रानात, राहिलीस माझ्यासाठी तू घामाच्या पदरात. कधी मिळेल मुठभर घास, कधी हळे तुला उपवास, काट्या चिखलातून चालताना लागे काट्याचा तो ठास. आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवनाला कार. नभाची चांदणी तू ग, चंद्राची तू कोर, तुझ्या शीतल छायेत मी राहील जीवनभर. आई देवाकडे ग मी तुलाच ग मागेन, आई देवाकडे ग मी तुलाच ग मागेन. आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवनाला कार. मामा, तुमच्या बहिणीने लई सोसले हो. तुमची बहीण रानात गेली हो, रखरखत्या उन्हात राहिली, कडकत्या उन्हात राहिली, काट्याचा तो फास चिखलातून चालताना पायाला लागला हो मामा. आणि तुमच्या भाच्यांना लहानाचं मोठं केलं हो मामा. माझ्या बापाने खांद्यावर ओझं व्हायलं. माझा बाप शंभर किलो गोणी पाठीवर धरून गाडीवर चढवतो, पण माझा बाप ती गोणी विकत नाही घेऊ शकत हो मामा. आणि तुमच्या आशेवर आम्ही चालत्या नोकऱ्या सोडल्या हो मामा, आणि तुमच्या आशेवर आम्ही दुसऱ्या नोकऱ्या धरल्या. मामांना मी एकच रिक्वेस्ट करणार, ब्रह्मा विष्णू महेश आपण खूप छान पद्धतीत आपले श्रीमंत मामा आहेत, आपण गरीब नाही राहणार, मामांना आपली कळवळा येणार. फक्त एक गोष्ट असते, कुठल्याही गोष्टीला यायला वेळ लागतो. जी गोष्ट संघर्षातून मिळाली तिची किंमत असते, आणि जर सहज ती गोष्ट तुम्हाला मिळूनही गेली असती तर त्याचीही किंमत तुम्हाला राहिली नसती. एवढं खरंच सांगते, सहज मिळाली असती, सहज मिळालेलं त्याची किंमत राहत नाही. आता मी बाबांबरोबर वास्तविक मी ॲस्ट्रॉलॉजिकल आहे, ज्योतिषशास्त्र, मी वास्तुतज्ञ आहे, मी रेकी मास्टर आहे. माझ्याकडे स्वामी समर्थांचा दरबार भरतो. दर गुरुवारी आमच्याकडे महाआरती असते दादा. दर गुरुवारी महाप्रसाद मी स्वतः माझ्या हाताने बनवते. माझ्याकडे माझ्या येणाऱ्या बाया धुणं भांडे करणाऱ्या बाया आहेत. जशा माझ्या बाया बसतात तशीच मी बसते. आणि जेव्हा कोणी नवीन आलं की आम्हाला गुरुमाईंना भेटायचं, माझा अवतार इतका बेकार असतो, मी घरातल्या कामवाली, माझ्यापेक्षा माझी कामवाली पॉशमध्ये येते आणि माझा अवतार बेकार असतो. मला विचारलं जातं की गुरुमाई कुठे, मला सांगतानाही लाज वाटते की मीच आहे. मी म्हणते थांबा थोड्या वेळाने बोलवते, या तुम्ही बसा, मी तुम्हाला पाणी आणते. मग मी थोडंसं नीट करून येतो. मग त्या गुरुमाईंना बोलव, मीच सांगता हो मीच आहे हो. म्हणजे असं म्हणजे माझ्याकडे ज्या बी माझ्या दरबारमध्ये येणाऱ्या बाया आहेत, माझ्या बाया लई संघर्ष करणाऱ्या आहेत, लई गरीब बाया आहेत, धुणं भांडी करणाऱ्या बाया आहेत. मला त्यांच्यासारखंच राहावं लागतं. आणि ती कळवळ सगळी बघून त्यांचीही मुलं तुमच्यासारखं ते बी प्र-, प्रशिक्षण तुमचं काय चालू आहे ते पण त्या पण अडकलेले आहेत. तर मी बाबांनी मला सांगितलं, ताई तुम्ही येणार का? बाबांना म्हटलं शंभर टक्का मी येणार. म्हणजे तुमच्या या मोठ्या सेतूच्या याच्यामध्ये माझा खारुताई सारखा कुठेतरी वाटा असावा. मला तुमच्यासाठी खरंच वाईट वाटतं. तुम्ही दुपार उन्हात बसला असता, मलाही वाईट वाटलं की माझी पोरं मी बघितली तुमच्या रूपामध्ये, माझे भाऊ पाहिले की माझी लेकरं जर अशी उन्हात बसली असती तर मी लगेच गेली असते, का रे जरा पदर टाकू का रे, जरा तुला छत्री देऊ का रे. मा-, माझा श्रीपाद आणि सोनू मी तुमच्यात बघितला, शपथ सांगते. मी माझा भाऊ पाहिला तुमच्यामध्ये की आज एवढ्या उन्हामध्ये लेकरं उभी आहे, म्हणजे खरंच वाईट वाटलं हो. मी बाबांना बोलली मंडप टाकायचा का बाबा? बाबा बोलले तुम्हाला लगेच बोलले की सावलीत जाऊन बसा, पण तुम्हीही जिद्दी आहात, तुम्हीही उन्हातच बसलात. म्हणजे मला असं वाटलं की माझी दोन मुलं मी तुमच्यामध्ये बघितली आणि ते उन्हात उभे आहेत. मी माझ्या लेकरांना मला मला पण खूप म्हणजे बारा वर्षांनी मुलबाळ झाले, त्यामुळे मला तो ती जाणीव आहे मला त्या गोष्टींची की मुलं काय असतात आणि आई काय असते. मला खरंच इतकं वाईट वाटलं तुम्ही उन्हात बसला होतात ना. तर मी एकच सांगणार की तुमची सगळ्यांची मी स्वामी समर्थाचरणी प्रार्थना करणार, बागडे बाबाचरणी प्रार्थना करणार. बाबा तर तुमच्या सदैव पाठीशी आहेत. महाराजांनी म्हटलं, जे स्वामी महाराजांनी भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. तसं बाबांनी म्हटलंय भिवू नका, तुमच्या पाठीशी बाबा आहेत. मी उद्या जाणार आहे मी, कारण परवा माझी वास्तुशांतीचा माझा होम आहे. मी बाबांना आता बोलले तर तुमच्यामध्ये मी माझी लेकरं खरंच बघितली. मी महाराजांना मी एकच प्रार्थना करणार की तुमचं जे बी स्वप्न आहे, जे बी तुम्ही ज्यासाठी तुम्ही आज इथे संघर्षाने बसलाय, उपाशी तापाशी बसलाय, घरी आई दहा वेळेस म्हणते जरा एक चपाती ते खाऊन घे रे, वाढ म्हटल्यावर ती एक चपाती ती दोन चपात्या वाढते घरी, वाढते ना. डबा दे म्हटल्यावर तिला म्हणतात तुम्ही एकच चपाती बांध मला, ती तीन चपात्या बांधते हो आई, बांधते नाही. तर ते मला जाणवलं की आज उपाशी लेकर इथे बसली, जी आई पाठीमागे ताट घेऊन लागते, जेवण करून घे मग झोपणं तुला कळत नाही का रे. बाहेरून आल्यानंतर आई काही विचारत नाही, तू कुठे गेला होतास, काय केलं होतंस विचारत नाही, काही खाल्लं का नाही रे, आता शिलगला तू घरी पण काही खाल्लं का नाही, तिला आई म्हणतात. हो. मग अशा आईची लेकरं आणि ते मामांनी जर असे शब्द फिरवले तर ब्रह्मांडाचा कॅमेरा चालू आहे, कुठेतरी त्यांच्या हृदयामध्ये पांडुरंग बसल्याशिवाय राहणार नाही आणि तुम्हाला न्याय मिळाल्याशिवाय राहणार नाही, अशी मी निसर्गाचरणी आणि स्वामी समर्थाचरणी प्रार्थना करते. त्यांच्या हृदयामध्ये पांडुरंग बसो आणि तुमचं सगळी मागणी पूर्ण हो असे मी माझे दोन शब्द समजवते. श्री स्वामी समर्थ, रामकृष्ण.